मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत तसं पाहायला गेलं तर आमच्याकडे आता जवळपास 2 कोटी 40 लक्षपेक्षा अधिक अर्ज प्राप्त झाले आणि यातील जवळपास जुलै महिन्यातील आम्ही 1 कोटी 7 लाख महिलांना त्याचा लाभ हा ऑगस्ट महिन्यामध्ये दिला. काही दिवसांपूर्वी जिथं नागपूरमध्ये 31 ऑगस्टला कार्यक्रम झाला, त्याच्यात जवळपास 52 लाखापेक्षा अधिक महिलांना आम्ही या योजनेअंतर्गत लाभ वितरित केला. आणि सप्टेंबर असेल आणि जे काही अर्ज आता प्राप्त झालेले आहेत आतापर्यंत, याची छाननी सुरू आहे आणि ती झाल्यानंतर आम्हाला खात्री आहे की साधारणपणे 2 कोटीपेक्षा अधिक महिला या योजनेअंतर्गत 100% पात्र ठरतील. आमचा तर प्रयत्न आहे की जो अंदाज विभागाने लावलेला आहे 2.5 कोटी महिलांपर्यंत, माता भगिनींपर्यंत ही योजना पोहोचवण्याचा, यात आम्ही निश्चितपणाने सफल होऊ असं आम्हाला खात्री आहे.
मुदत जी 31 ऑगस्टपर्यंत मुदत होती ती पुन्हा वाढवण्यात आली आहे, सप्टेंबर अखेरपर्यंत करण्यात आली आहे. वारंवार हे
खरं तर पहिल्या टप्प्यातली मुदत ही 1 जुलै ते 31 ऑगस्ट होती आणि या कालावधीमध्ये ज्या ज्या पात्र महिलांनी अर्ज भरलेला आहे त्यांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा लाभ मिळणार आहे. योजनेची जी काही रजिस्ट्रेशन आहे ही सुरूच राहणार आहे. आता सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा आम्हाला अर्ज प्राप्त होत आहेत आणि ज्या पात्र महिलांना आम्ही ऑगस्ट महिन्यामध्येच लाभ दिलेला आहे त्यांना आता सप्टेंबर महिन्याचा लाभ सुद्धा आम्ही लवकरच वितरित करणार आहोत आणि ज्यांनी सप्टेंबरमध्ये अर्ज भरलेले आहेत त्यांना सुद्धा लाभाच्या वितरणाची सुरुवात ही या महिन्यामध्ये होऊन जाईल.
तर महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्टपणे काय सांगितलं आहे हे तुम्हाला समजलं असेलच, तरीसुद्धा मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. तर हे बघा, लाडली बहीण योजनेसाठी सप्टेंबरमध्ये अर्ज भरलेल्या महिलांना पैसे कधी मिळणार? आदिती तटकरे. तसेच ज्यांना लाभ मिळालेला आहे 3000 रुपयाचा, त्यांचेसुद्धा पैसे कधी मिळणार आहेत हे सर्व माहिती त्यांनी दिलेली आहे. तर बघा, राज्य सरकारने अंमलात आणलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी कोट्यवधी महिला पात्र ठरल्या आहेत. या योजनेसाठी पात्र ठरलेल्या महिलांच्या खात्यात प्रत्येकी 1500 रुपये दिले जात आहेत. काही महिलांना या योजनेचा लाभ मिळाला आहे. दरम्यान माझी लाडकी बहीण योजनेसाठी कधीपर्यंत अर्ज करता येणार आहेत, तसेच सप्टेंबर महिन्यात ज्या महिलांनी अर्ज भरले आहेत त्यामध्ये पात्र ठरलेल्या महिलांना त्यांच्या खात्यात 1500 रुपये कधीपर्यंत जमा होतील या संदर्भातील महत्त्वाची माहिती आज 16 सप्टेंबर महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अजून विस्तारित जाणार आहे का, असा प्रश्न विचारला असता मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आतापर्यंत जवळपास 2 कोटी 40 लाखापेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाले आहेत. त्यामध्ये जुलै महिन्यात अर्ज करणाऱ्या 1 कोटी 7 लाख महिलांना ऑगस्ट महिन्यामध्ये लाभ देण्यात आला आहे. तसेच 31 ऑगस्ट रोजी नागपूर येथे निधी वितरणाच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा 52 लाख महिलांना आम्ही या योजनेच्या माध्यमातून लाभ वितरित केला आहे, अशी माहिती आदिती तटकरे यांनी आज माध्यमांशी बोलताना दिली. आदिती तटकरे यांनी पुढे म्हटले की सप्टेंबर असेल किंवा आतापर्यंत जे काही अर्ज प्राप्त झाले आहेत त्या अर्जांची छाननी सुरू आहे.
ती छाननी पूर्ण झाल्यानंतर मला खात्री आहे की 2 कोटीपेक्षा अधिक महिला यासाठी पात्र ठरतील. आमचा प्रयत्न आहे की 2.5 कोटी महिलांना या योजनेचा लाभ द्यायचा, असेही आदिती तटकरे यांनी स्पष्ट केले. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या मुदतीबाबत बोलताना आदिती तटकरे म्हणाल्या, पहिल्या टप्प्यातील मुदत ही 1 जुलै ते 1 ऑगस्ट होती. या कालावधीत ज्या पात्र महिलांनी अर्ज भरले त्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा लाभ मिळाला, तर काहींना मिळणार आहे. या योजनेसाठी रजिस्ट्रेशन सुरूच राहणार आहे. आता सप्टेंबर महिन्यात देखील अर्ज प्राप्त होत आहेत. ज्या पात्र महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ ऑगस्ट महिन्यात मिळाला आहे त्यांना आता सप्टेंबर महिन्याचा देखील आम्ही लाभ लवकरच वितरित करणार आहोत. ज्या महिलांनी सप्टेंबर महिन्यात अर्ज भरलेले आहेत त्यांना देखील लाभाची सुरुवात या महिन्यात होईल. तसेच सप्टेंबर महिन्याचा जो लाभ आहे तो लाभ पात्र महिलांना लवकरच वितरित करण्यात येईल, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली. तर आदितीताई तटकरे यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेल्यांना आणि ज्यांनी 31 ऑगस्ट अगोदर फॉर्म भरलेले आहेत त्यांना त्यांच्या तिन्ही महिन्याचे पैसे त्यांना मिळणार आहेत या सप्टेंबर महिन्यामध्ये, म्हणजे टोटल 4,500 रुपये त्यांना मिळणार आहेत. आणि ज्यांनी नवीन फॉर्म भरलेले आहेत सप्टेंबर महिन्यापासून तर त्यांनासुद्धा 1500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये येणार आहेत. आणि ज्यांनी 3000चा लाभ घेतला यापूर्वी, म्हणजे ऑगस्टमध्ये 29 तारखेला जो निधी वाटपाचा कार्यक्रम झाला होता त्यामध्ये ज्यांनी लाभ घेतलेला आहे 3000 रुपये त्यांच्या खात्यावर आलेले आहेत, त्यांनासुद्धा 1500 रुपये सप्टेंबर महिन्याचे त्यांच्या खात्यामध्ये येणार आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.